नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे, किसान मंच यूट्यूब चॅनल मी आपलं हर्ष स्वागत करतो. तर बरेचसे शेतकरी मला विचारत होते की आम्ही कलिंगडची लागवड करणार आहे, तर त्याच्यामध्ये आम्हाला हे सांगा की आपल्याला रोप लावणे योग्य की बी लावणे योग्य. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचे तोटे आणि फायदे असतात. तर याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण बी लावायचे फायदे आणि तोटे, सोबत रोप लावायचे फायदे आणि तोटे हे समजून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर चालू करूया शेतकरी मित्रांनो. तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, बी लावायचे काय फायदे आहे. बी लावायचे फायदे पहिले हे आहे महत्त्वाचे की शेतकरी मित्रांनो, बी लावताना आपल्याला त्याच्यामध्ये कमर्शियलचा विचार केला तर आपल्याला त्याच्यामध्ये सात ते दहा हजारपर्यंत आपले रोपांचा जो खर्च येतो तो आपला कमी होऊन जातो बियांमध्ये. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला कसं आहे महत्त्वाचं राहते की आपण जितकं पण कॉस्ट कटिंग करणार तेवढं आपल्यासाठी चांगलं राहते शेतकरी मित्रांनो. हे तर पहिलं झालं की आपल्याला जो बियां रोपांचा जो खर्च येतो सात ते आठ हजार रुपये आपला वाचतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर काय आहे ते शेतकरी मित्रांनो, जे पण आपण बी बेडमध्ये लावतो त्यांचे मूळ सुरुवातीपासून चांगल्या प्रकारे वाढतात, एक समान आपल्याला पॉट बसलेला त्याच्यामध्ये दिसून येतो, मुळांची चांगली वाढ हे आपल्या बेडमध्ये होऊन जाते शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर काय आहे शेतकरी मित्रांनो की जे पण आपण वाण लावतो आपल्या शेतामध्ये त्याचा आपल्याला हमखास गॅरंटी राहते. जसे की आपल्याला कोणचं पण कायचं बियाचं पॅकेट आणलं तर ते आपल्याला शुअरिटी राहते की आपण तेच वाण आपल्या शेतामध्ये निघणार. कारण की बऱ्याच ठिकाणी फसवणूकचे प्रकार आपल्याला दिसून येतात की जे पण रोप आणतात ते आपण लावतो कोणचे आणि आपल्या शेतामध्ये निघतात कोणचे, असा प्रकार होतो. तर तो हा प्रकार होत नाही शेतकरी मित्रांनो. तर माझ्या मते तर एवढेच फायदे आपल्याला बी लावण्याचे भेटतात. तर याच्यामध्ये तोटे कोणचे आहे शेतकरी मित्रांनो ते मी तुम्हाला सांगतो. बी लावणं म्हणजे एक स्किलफुल काम आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्याजवळ तेवढा मजूर असला पाहिजे की ज्यानं व्यवस्थित बी लावलं पाहिजे. बी लावताना आपल्याला कांडभर ते जमिनीमध्ये लावलं गेलं पाहिजे, ते पण त्याच्यामध्ये काळजी घेतली गेली पाहिजे. सोबतच महत्त्वाचं काय राहते शेतकरी मित्रांनो, बी लावताना आपल्याला त्याच्यामध्ये पक्षी, मोरं याचा पण आपल्याला प्रादुर्भाव दिसतो किंवा गोगलगाय हे पण त्याला खाण्यासाठी येतात. तर त्याच्यामध्ये खाण्या पाळण्याचा प्रकार थोडाफार प्रमाणात आपल्याला दिसतो. किंवा आता जर का थंडी पडली शेतकरी मित्रांनो, तर थंडी पडली की बीचं जर्मिनेशन व्हावे तशा प्रमाणात होत नाही. तर हे तर तोटे राहतात शेतकरी मित्रांनो बी लावण्याचे. तर त्याच्यानंतर येते शेतकरी मित्रांनो रोप लावण्याचे काय फायदे आहेत. रोप लावण्याचे फायदे शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचे येते की आपण जे टरबूज किंवा कलिंगड लावतो त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्या आधी एक पीक असतं, जसं की केळी म्हणू शकतो आपण किंवा पराठी असू शकते किंवा कोणचं पण पीक असू शकतो. तर आपल्याला तो जो जमीन कराचा कालावधी आहे तो आपल्याला मिळतो याच्यामध्ये. जसं की जर का आपण आज आपली जमीन तयार करायला घेतली तर आपण तो नर्सरीमध्ये त्याची आपण एक महिन्यासाठी ऑर्डर देऊ शकतो. त्याच्या जो एक महिन्याचा कालावधी त्याच्यामध्ये आपण शांततेत पूर्ण जमीन तयार करून घेऊ शकतो. नांगरटी करणे, बे बेड तयार करणे, बेसल डोस टाकणे, हे सगळं आपल्याला तो वेळ मिळून जातो शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर काय राहते की आपल्याला त्याच्यामध्ये काही तुतडा पडत नाही शेतकरी, जे पण रोप खांडण्या पडल्या ते लगेच आपल्याला नर्सरीमध्ये भेटून आपण आपण त्याच्यामध्ये लावू शकतो. मेन म्हणजे काय राहते आपलं हे पण जे नर्सरीमधून आणलेले जे रोप राहते आपल्या शेतामध्ये एक समान बसून जाते शेतकरी मित्रांनो.
तर याचा जो तोटा आहे शेतकरी मित्रांनो, तो एक असं वाटतं की याच्यामध्ये आपल्याला खर्च वाढतो. जो आपण रोपं जे आणतो त्याचा आपल्याला खर्च वा वाढतो शेतकरी मित्रांनो. आणि फक्त याच्यामध्ये तोटा आणखी महत्त्वाचा मी आधी बी लावताना सांगितला की आपला काय होतं की आपली फसवणूक होण्याचे चान्सेस राहतात. आपण शेतकऱ्यामध्ये एक व्हेरायटी सांगतो नर्सरीमधून, मग तो प्रत्येक वेळेस म्हणतो की माझ्याजवळ उपलब्ध आहेच, तर त्यावेळेस तो आपल्याला तेच व्हेरायटी देतो की हे नाही, याची शंका राहते. हा एक खूप मोठा तोटा आहे शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हे तर आपले फायदे आणि तोटे झाले बी आणि रोपाचे. तर मला जर का तुम्ही विचारलं तर याच्यामध्ये आपण बी लावणेच आपल्याला फायदेशीर ठरेल, कारण की आपण बी लावताना त्याच्यामध्ये आपण लक्षात घेऊ शकतो की आपल्याला जे वाण पाहिजे तेच आपल्याजवळ लावू शकतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला जो खर्च आहे, जो सात ते आठ हजार रुपये जो आपला खर्च आहे तो आपला वाचतो शेतकरी मित्रांनो. तर अशा टरबुजाच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.